नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरत आहे. नुकताच सात मेचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यात एक मनोरंजक प्रसंग दाखवण्यात आला आहे. प्रोमोमध्ये नंदिनी किचनमध्ये खिचडी करत असते, तेव्हा मानिनी तिला म्हणते की काव्या आणि पार्थ यांचे नाते सुधारायला हवे. त्यावर नंदिनी उत्तर देते की ती त्यासाठीच खिचडी शिजवत आहे. पुढे ती सांगते की आज पार्थचा उपवास आहे आणि त्याची बायको त्याच्यासाठी डबा घेऊन जाणार आहे. यावर मानिनी आश्चर्य व्यक्त करते की पार्थ कधी उपवास करत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते की आज तो नक्कीच उपवास करेल. यानंतर मानिनी सांगते की काव्या खरंच पार्थसाठी डबा घेऊन जाणार का ऑफिसला? यावर नंदिनी स्पष्ट करते की तिने खिचडी अशी शिजवली आहे की पार्थ आणि काव्याचा संसार फुलावा. तर या दोघांचे नाते खरंच बहरते का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.